नमस्कार, आपण ऐकतोय साखे कही कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय सोळावं भाग आपण घेणार आहोत आज एकशे तेहतीसावा माया कौ अंग. दोहे घेणार आहोत सात ते नऊ. प्रथम आपण सातवा दोहा ऐकूयात.
कबीर माया मोहिनी जैसे मीठी खान, सद्गुरु की कृपा भय नहीं तो करती भान. कबीर माया मोहनी जैसे मीठी खान, सतगुरु की कृपा भय नहीं तो करती भान.
तीन शब्दांचे अर्थ ऐकूयात. खांड म्हणजे खडीसाखर, भांड म्हणजे सत्यनाश. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ही माया मोहात फसवणारी आहे. ही खडीसाखरेसारखी गोड लागते, पण गुरूंनी मार्गदर्शन करून माझ्यावर कृपा केली, नाहीतर या मायेने सर्वनाशच केला असता. कबीरांनी इथे मायेला खडीसाखर म्हटलेलं आहे. खडीसाखर आपल्या गोडीने सर्वांना आकर्षित करते, तसंच या मायेविषयी सर्वांनाच गोडी वाटते. तिच्या आकर्षणातून कुणीही सुटू शकत नाही. एक सद्गुरू कृपाच तारक आहे. त्यांनी कृपा केली तरच मनुष्य मायेच्या तावडीतून वाचू शकतो. मग इथे कबीर म्हणतायत की मी त्या बाबतीत भाग्यवानच आहे. सद्गुरूंनी कृपा केली नसती तर माझा सर्वनाशच झाला असता आणि मला परमात्म प्राप्ती झालीच नसती. आता ऐकूयात आपण मराठी साखी.
कबीर माया मोहिनी जशी खडी साखर गोड, सद्गुरूंची कृपा नसता मग नाशाची जोड. कबीर माया मोहिनी जशी खडी साखर गोड, सद्गुरूंची कृपा नसता मग नाशाची जोड.
आठवा दोहा ऐकूयात.
कबीर माया मोहिनी सब जग घाल्या घाणी, कोई एक जन उबरे, जिन तोडी कुल के काणी. कबीर माया मोहिनी सब जग घाल्या घाणी. कोई एक जन उबरे, जिन तोडी कुल के काणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. घाल्या, घाल्या म्हणजे घातले, घातलेलं असतं. घाणी म्हणजे तेलाचा घाणा. उबरई, उबरई म्हणजे उद्धार. कुलकी काणी म्हणजे कुलमर्यादा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ही माया मोहस्वरूप आहे. सर्व जगाला तिने घाण्यावर घातलेलं आहे, परंतु परंतु जो कुळाच्या प्रतिष्ठेचा अभिमान सोडतो असाच एखादा माणूस ह्या मायेपासून वाचतो. तेलबिया तेलाच्या घाण्यात टाकल्या की त्या पिचून पिचून निघतात आणि मग त्या पात्यांमधून पिचण्याशिवाय त्यांना दुसरी गतीच नसते. तसंच सर्वजण मायेच्या घाण्यात अडकलेले आहेत. त्यातील चक्रामध्ये ते पिचूनच निघणार आहेत. हिच्या तावडीतून कोणीही सुटू शकत नाही. असं जरी असलं तरी एखादा मनुष्य हिच्या फासातून आपली सुटका नक्की करून घेऊ शकतो. असा मनुष्य म्हणजे जो आपला कुळाभिमान सोडून देतो तो. कुलाभिमान हा शब्द सर्व प्रकारच्या अहंकारासाठी वापरलेला आहे. प्रतिष्ठित कुल, पांडित्य वगैरे गोष्टी मायेच्या फासातून सोडवू शकत नाहीत. जे लोक अहंकाराचा त्याग करतात तेच हिचा पास तोडू शकतात. भगवंतांनी गीतेत देखील सांगितलेलं आहेच आहे
आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया, यक्षे दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः.
की मी श्रीमंत, मी कुलवंत, माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही, यज्ञ करणारा, दान देणारा माझ्यासारखा कोणीच नाही, असा ज्याला अभिमान झालेला असतो तेच मायेने विमूढ झालेले असतात. कुलाभिमान मायेच्या फंद्यात अडकून अखेर आपला सर्वनाशच करून घेतो. आता याच्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
कबीर माया मोहिनी घातले जग घाण्यात, विरल जन जातो रे निसटुनी, जो अहं हुन विरक्त. कबीर माया मोहिनी घातले जग घाण्यात, विरल जन जातो रे निसटुनी, जो अहं हुन विरक्त.
नववा दोहा ऐकूयात.
कबीर माया मोहिनी मांगी मिले न हाथी, मन उतारे झूठ करे तब लगे डोले साथी. कबीर माया मोहिनी मांगी मिले न हाथी, मन उतारे झूठ करे तब लगे डोले साथी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की माया अशी मोहक आहे की जो हात पसरून हिच्याकडे हिला वश करण्याची याचना करतो त्याला ती वश होतच नाही. आणि जे साधक आणि भक्त हिला मिथ्या समजून आपल्या मनातून घालवून देतात त्यांच्या मागे ही धावत राहते. जोपर्यंत मनुष्य या मायेच्या मागे धावत आहे तोपर्यंत ही माया त्याला नाचवणारच आहे. हिला वश करायचं जर असेल तर हिची उपेक्षाच केली पाहिजे. जोपर्यंत संसारात आसक्ती राहील तोपर्यंत मनुष्य हिच्या तालावर डोलतच राहणार आहे. पण जेव्हा मनुष्य संसाराविषयी विरक्त होईल तेव्हा मात्र ही माया अशा मनुष्याच्या तालावर डोलत राहील, म्हणजे त्याला वश होईल. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवणार आहोत.
कबीर माया मोहिनी तालावरी जीव डोले, स्वरूप मिथ्या हिचे जाणता हीच मागून डोले. कबीर माया मोहिनी तालावरी जीव डोले, स्वरूप मिथ्या हिचे जाणता हीच मागून डोले.